आज आपण बनवणार आहोत चटपटीत असा तळलेल्या पोह्यांचा कुरकुरीत चिवडा. हा चिवडा तुम्ही चहासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा मधल्या वेळेत लहान मुलांसाठी हा एकदम योग्य ठरेल. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि घरच्या घरीच कमी साहित्यामध्ये तयार होणारा हा चिवडा आपण बनवूयात. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि आपल्या रेसिपी तुम्हाला सर्व बघायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सबस्क्राईबचं बटन दाबा, तुम्हाला आपल्या सर्वच रेसिपी बघायला मिळतील. आणि रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. नमस्कार, अनिक्षाच रेसिपी मराठीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. सुरुवात करूया. तर बघा, इथे मी अडीचशे ग्रॅम पोहे घेतलेले आहेत. हे स्वच्छ चाळून आणि निवडून घ्यायचे आहेत. आणि हे जे कांदे पोहे करण्यासाठी आपण पोहे वापरतो तेच हे पोहे घेतलेले आहेत. त्यासोबत बाकीचं साहित्य बघूया. तर बघा, इथे अर्धी वाटी शेंगदाणे, त्यासोबत लसूण शेव आणि सुक्या खोबऱ्याचे उभे काप चिरून घेतलेले आहेत आणि डाळ घेतलेले आहेत. थोडंफार कमी जास्त घेऊ शकता तुम्ही तुमच्या आवडीनुसार. आता यामध्ये आपण तेल घालायचंय, गॅस चालू करायचा आहे मीडियम फ्लेमवरती आणि यामध्ये तेल घालायचंय आपल्याला. तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आपण हे जे पोहे आहेत कोरडे न भिजवलेले ते यामध्ये आपण टाकून तळून घ्यायचे आहेत. तर बघा, अशा पद्धतीने पहिल्यांदा आपण थोडं थोडं तेल घालूनच यामध्ये आपण तळून घ्यायचे. तर मीडियम टू लो फ्लेमवरती हे पोहे आपण तळून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने दुसरा झारेसुद्धा तुम्ही वापरू शकता साईडला पोहे काढण्यासाठी. आणि अशाच पद्धतीने राहिलेले पोहेसुद्धा आपण तळून घ्यायचे आहेत बॅच वाईज. आणि याला एका पसरट ताटामध्ये काढून घ्यायचे. तर बघा, अशा पद्धतीने व्यवस्थित तेल नितळायचं आणि याला आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचे. तर बघा, बाकीचे सुद्धा राहिलेले पोहे आपण असेच झाऱ्यामध्ये घ्यायचे आणि जरा वेळासाठी त्याला नितळायचं आणि मग ताटामध्ये घ्यायचे काढून. आणि राहिलेल्या तेलामध्ये आपण आता शेंगदाणे तळायचे आहेत. शेंगदाणे सुद्धा आपण मीडियम टू लो फ्लेमवरती सतत हलवत तळून घ्यायचे आहेत. थोडेसे लालसर रंग येईपर्यंत याला तळायचं आहे. तेल तापलं असेल तर गॅस कमी करायचा, पण लगेचच शेंगदाणे काढायचे नाही. थोडासा लालसर रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचे, म्हणजे ते पोह्यामध्ये खाताना छान क्रिस्पी लागतात. त्यासोबत बघा, इथे आपण डाळ सुद्धा घेतलेली आहे. याला एकदम मंद आचेवरती तळून घ्यायचे. सोबत आपल्याला आता सुकं खोबऱ्याचे काप सुद्धा आपण तळून घेऊयात. यावेळेस गॅस एकदम बारीक करायचा, कारण की तेल जास्त तापलेलं असेल तर याला सुद्धा आपण साईडला काढून घेऊयात. आणि याच कढईमध्ये आपण बदामाचे काप सुद्धा तळून घ्यायचे आहेत. हे अगदी ऑप्शनल आहेत, तुम्ही घेऊ शकता किंवा नाही घेतले तरी चालेल. आणि एक कढीपत्त्याची काडी घ्यायची आहे, याला सुद्धा आपण तळून चिवड्यावरती घ्यायचे. आता गॅस बंद करायचा आहे आणि ताटामध्ये जे साहित्य घेतले ते व्यवस्थित सगळं मिक्स करायचे.
हे सगळं साहित्य आहे जे ते पसरट ताटामध्येच घ्यायचं, कारण की ते व्यवस्थित मिक्स होतं. आता यामध्ये आपण एक ते दीड चमचा लाल तिखट घालायचे, त्यासोबतच चवीप्रमाणे मीठ सुद्धा घालायचे. आणि बघा इथे मी एक चमचा पिठी साखर घेतलेली आहे. तर थोडीशी गोड अशी चव छान लागते चिवड्यामध्ये खाण्यासाठी, ते ऑप्शनल आहे. त्यासोबत इथे बघा मी लसूणी शेव घेतलेली आहे. तुम्ही घरच्या घरी बनवू शकता किंवा तुम्हाला मार्केटमध्ये इझिली किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. आता याला गरम आहे तोवरच व्यवस्थित मिक्स करायचे सगळं साहित्य. आणि बघा अशा पद्धतीने गरम आहे तोवरच सगळं मीठ मसाले आणि पिठी साखर सगळ्या चिवड्यामध्ये व्यवस्थित पसरली जाते. त्यामुळे याला गरम असतानाच व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे. अगदी तीस मिनिटाच्या आतच तळलेल्या पोह्यांचा कुरकुरीत आणि चटपटीत असा चिवडा तयार झाला आहे. तुम्ही सुद्धा हा चिवडा नक्कीच करून बघा, म्हणजे मधल्या वेळेत तुम्ही खाऊ शकता किंवा चहासोबत सुद्धा खाऊ शकता किंवा लहान मुलांना टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात अशाच काही चटपटीत रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.